मित्रांनो, व्हिडिओ नंबर 243. चला तर सुरू करून बघूयाची काय माहिती होते आणि समजून घेऊ. मित्रांनो, आजचा विषय डोळ्यांना स्क्रीनच्या नजरेपासून वाचवा. काय ते बघूया. वाढते स्क्रीन टाईम डोळ्याचा त्रास वाढवत आहेत. सर्व वयोगटात डोळ्यांना किरकोळ व गंभीर समस्या वाढत आहेत, ज्यापासून वाचताही येऊ शकते. डोळ्यांचे आरोग्य व देखभालीविषयी जाणून घेऊया काय ते. दीर्घकाळपर्यंत सतत स्क्रीन पाहत राहिल्यामुळे डोळ्यांमध्ये रुक्षपणा, जळजळ, जडपणा आणि डोकेदुखीची लक्षणे दिसून येतात. पुढे बघूया मित्रांनो, याला कॉम्प्युटर व्हिजन सिंड्रोम असे म्हणतात. समस्या वाढणे रोखण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. काय ते बघूया. 20-20-20चा नियम. उशिरापर्यंत इलेक्ट्रॉनिक उपकरणे पाहिल्यानंतर अचानक इतरत्र पाहिल्यास डोळ्यापुढे अंधारी येते आणि धुसर दिसू लागते, धुसरटपणा पसरतो. हे टाळण्यासाठी या नियमांचा सराव करा. कोणते बघूया पुढे. यामुळे उपकरणातून निघणाऱ्या निळ्या प्रकाशापासून बचाव तर होतोच, शिवाय डोळ्यांचा इतर समस्यापासूनही आराम मिळतो. डोळ्यांना इतर समस्यापासूनही आराम मिळतो. या नियमानुसार जर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस स्क्रीन 20 मिनिटे पाहिले तर 20 सेकंदासाठी सुमारे 20 फूट अंतरावरील वस्तू पाहत राहा. Very good. पापण्यांची भराभर उघडझाप. काय ते बघूया. सामान्यतः एक मिनिटात माणूस सुमारे 15 ते 20 वेळा पापण्या मिटतो. कॉम्प्युटर व मोबाईलवर काम करताना डोळे स्क्रीनवरच केंद्रित होतात, त्यामुळे पापण्या कमी वेळा मिटल्या जातात. Very good. ही स्थिती कालांतराने डोळ्यात रुक्षपणा वाढवते. डोळ्यावर पडणाऱ्या अनावश्यक दाबाला दूर करण्यासाठी पापण्यांची भराभर उघडझाप करण्याची सवय लावून घ्या. Very good. छान. ना प्रखर ना खूप मंद. सेलफोन, लॅपटॉप, कॉम्प्युटर काम करताना रूमचा प्रकाश सामान्य ठेवा. नैसर्गिक प्रकाश जर रूममध्ये येत असेल तर खूपच चांगले.
रूमचा प्रकाश आणि ब्राईटनेस जेवढा सामान्य राहील, डोळ्यावर तेवढा दबाव कमी पडेल. Very good. Anti glare लेन्सचा वापर. उच्च गुणवत्तेचे अँटी ग्लेअर लेन्स डोळ्यावर निळ्या किरणांचा प्रकाश कमी करतो. प्रथम विशेषज्ञांचा सल्ला घेणे चांगले. पुढे बघूया मित्रांनो, लुब्रिकेटिंग ड्रॉप्स. डोळ्यामधील रुक्षपणा व जादा दाब दूर करण्यासाठी विशेषज्ञ आर्टिफिशियल टीयर्स वापरण्याचा सल्ला देतात. याबाबत डॉक्टरांशी बोलावे. सल्ल्याशिवाय कोणतेही औषध डोळ्यात टाकणे टाळावे. हे फार डेंजर असते, लक्षात घ्या मित्रांनो. डोळ्याशी खेळू नका. कोणतंही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय डोळ्यात टाकू नका. पुढे बघूया, रात्री उशिरापर्यंत उपकरणांचा वापर काय ते बघूया. अंधारात रूममध्ये व नंतर पांघरून घेऊन फोन वापरणे. बापरे, लहान मुलांना सवय असते, आईबाबांच्या लक्षात येऊ नये पांघरुणाच्या आतमध्ये घेऊन फोन चालू करून बारीक आवाज करून पिक्चर बघत असतात. लक्षात ठेवा मुलांना, लक्षात ठेवा, हे चांगलं नाही. अंधारात रूममध्ये व नंतर पांघरून घेऊन फोन वापरणे सरळ रेटिनावर परिणाम करते. व्हेरी डेंजरस. आणि दृष्टी कमी होण्याचा धोका वाढू लागतो. मुलांबरोबर आईबाबांनी या गोष्टी लक्षात घ्याव्यात आणि मुलांकडे लक्ष ठेवावे. ठीक आहे, पुढे बघूया. या गोष्टी लक्षात ठेवा. पुरेशी म्हणजे सुमारे 7 तासाची झोप घ्या. झोप डोळ्याची कार्यप्रणाली सुरळीत चालू ठेवण्यास उपयुक्त असते. झोप ही पुरेशी झोप म्हणजे सकाळी सुमारे 7 तासाची झोप घ्या. झोप डोळ्याची कार्यप्रणाली सुरळीत चालू ठेवण्यासाठी उपयुक्त असते. धूळ, माती, अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून वाचण्यासाठी बाहेर पडताना गॉगल वापरा. छान. कॉम्प्युटर स्क्रीनची लेवल डोळ्यांच्या पातळीच्या खाली ठेवा. तसेच डोळे आणि कॉम्प्युटरमध्ये 1 फुटाचे अंतर ठेवावे. Very good. Electronic devices समोर काम करताना 1 तासाच्या अंतराने डोळे धुवावेत. छान. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर अंधारात करू नये.
धूम्रपान टाळावे. पुढे बघूया मित्रांनो, डोळ्यांचा खुरप काय ते बघूया. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे दरवर्षी जगात 2 ते 5 लाख मुले अंधत्वाची शिकार होतात. बरोबर. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रात आंधळे होतात, त्यामुळे रात्री पाहण्याची क्षमता क्षीण होते. व्हिटॅमिन ए कॉर्नियाही बळकट ठेवते. टॅमॅटो, गाजर, रताळे, सिमला मिरची, दुधी भोपळा, ताज्या पालेभाज्या आणि फळांमध्ये पुरेसे असते व्हिटॅमिन ए. याशिवाय बदाम आणि मासे ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्साइड्सचे भरपूर असते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी ते खावेत. Very good. आवळ्याशिवाय व्हिटॅमिन सी युक्त आंबट फळे नियमित खावीत. नियमितपणे दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ आणि सोयाबीन खावे. Very good. एवढा महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे मित्रांनो. आणि याप्रमाणे आजचा आपला हा पण व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.